शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र शासन कृषी विभाग तुमच्यासाठी घेऊन आले आहे महाविस्तार मोबाईल ॲप. आता कृषीविषयक सगळी माहिती, मार्गदर्शन आणि शासकीय योजनांचे तपशील तुमच्या मोबाईलवर एका क्लिकमध्ये उपलब्ध. खतांचे अचूक गणित, माती व पिकांच्या स्थितीनुसार योग्य प्रमाणात खतांचा सल्ला, हवामान अंदाज, बदलत्या हवामानाची वेळेवर माहिती, योग्य निर्णय घेण्यासाठी मदत, पिकनिहाय मार्गदर्शन, बियाणे, खत व्यवस्थापन, सिंचन, कापणी अशा प्रत्येक टप्प्यावर मार्गदर्शन, कीड व रोग संरक्षण, रोगांची वेळेवर ओळख आणि प्रभावी उपाययोजना. AI chatbot, तुमच्या सर्व प्रश्नांची तत्काळ उत्तरे, दिवसाचे 24 तास उपलब्ध. बाजारभाव अपडेट्स, तालुकावरील ताजे बाजारभाव, योग्य दर मिळवण्यासाठी मदत. डिजिटल फार्म स्कूल, व्हिडिओ, प्रशिक्षण आणि आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती गाव पातळीवर. सर्व शासकीय योजना तसेच इतर लाभांची सविस्तर माहिती एका ठिकाणी. महाविस्तार मोबाईल ॲप आजच डाउनलोड.